मित्र हो, प्रेम म्हणजे दोन मनांचं मिलन, प्रेम म्हणजे दोन जीवांचं मिलन. खरं तर प्रेम या शब्दातच खूप काही दडलेलं असतं. प्रेमच नसतं या जगात तर विशेष काही घडलंच नसतं. प्रेम म्हणजे प्रेम असतं. रसिका हो, प्रियकर आणि प्रेयसी यांच्यामधील फुलणारं प्रेम, प्रेमाच्या आणाभाका आणि प्रेमाचा साक्षात्कार याची अनुभूती देणारा एक आगळाच काव्य आविष्कार तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. गॅलेक्सी म्युझिक प्रोडक्शन प्रस्तुत दोन प्रेमी मनाचा एक सुरेल प्रेमसंवाद, Chal Premavarti Bolu, चल प्रेमावरती बोलू. काव्यरचना कवी मदन धायरे, काव्यसंवाद मदन धायरे आणि स्मिता मोघे, पार्श्वसंगीत अनिकेतेन. तर ऐकूयात दोन प्रेमी मनाचा एक अनोखा प्रेमसंवाद, Chal Premavarti Bolu, चल प्रेमावरती बोलू.
सख्या सख्या, मला आज बोलू दे, मनातलं सारं तुला सांगू दे. माझ्या अव्यक्त भावना तुझ्या मनाभोवती पांगू दे, तुझ्या मनाभोवती पांगू दे.
खूप काही बोलायचं असतं तू मला भेटल्यावर, खूप काही बोलायचं असतं तू मला भेटल्यावर, पण ते तसंच राहून जातं तू बोलत सुटल्यावर, तू बोलत सुटल्यावर.
मनात साठलेलं सर्व काही तुला सांगितल्याशिवाय मला राहवत नाही. मनात साठलेलं सर्व काही तुला सांगितल्याशिवाय मला राहवत नाही. <laughs> पण तू भेटल्यावर मात्र मला बोलताच येत नाही, मला बोलताच येत नाही.
मी डोळ्यांनीच बोलतो, तूही डोळ्यांनीच बोल. मी डोळ्यांनीच बोलतो, तूही डोळ्यांनीच बोल. मी मन माझे उघडतो, तू हृदय तुझे खोल, तू हृदय तुझे खोल.
माझं रूप तुझ्या डोळ्यात, तुझं रूप माझ्या डोळ्यात, माझं रूप तुझ्या डोळ्यात आणि तुझं रूप माझ्या डोळ्यात. खरं खरं सांग, का ओढलंस मला प्रीतीच्या या जाळ्यात?
ना मी तुला ओढलं ना तू मला ओढलं. अगं ना मी तुला ओढलं ना तू मला ओढलं. दोघांची नजर भिडली आणि सारं काही आपोआपच घडलं, सारं काही आपोआपच घडलं.
माझ्याशिवाय तुला दुसरं कुणीच दिसलं नाही, माझ्याशिवाय तुला दुसरं कुणीच दिसलं नाही. पण प्रेम व्यक्त करताना मात्र तुला एखादं फूल द्यायचं सुचलं नाही.
तुला लाल गुलाब देईन म्हणतो, तुला लाल गुलाब देईन म्हणतो, पण व्हॅलेंटाईन डेच्या दिवशीच नेमका त्याचा भाव वाढतो.
तशी काटकसर करणं चांगली सवय आहे, हे खरंच पटतंय मला. पण याची सुरुवात माझ्यापासूनच, याचंच आश्चर्य वाटतंय मला.
अगं माझ्याजवळ जे काही आहे ते सारं तुझंच आहे. निळ्या नभातील चांदणं सुद्धा तुझ्या पुढे खुजच आहे. निळ्या नभातील चांदणं सुद्धा तुझ्या पुढे खुजच आहे.
<laughs> असं शब्दात साखर पेरणं तुला कसं रे जमतं? असं शब्दात साखर पेरणं तुला कसं रे जमतं? तुझ्या अशा गोड बोलण्यानंच माझं मन तुझ्यातच रमतं, तुझ्यातच रमतं.
मन उदास उदास दूर राना रानात घुमत. मन उदास उदास दूर राना रानात घुमत. माझ्या मनातील अविश्रांत वादळ शेवटी तुझ्या बाहूतच शमत, शेवटी तुझ्या बाहूतच शमत.
तुझ्या गच्च मिठीतली ऊब साठवून ठेवावीशी वाटते. तुझ्या गच्च मिठीतली ऊब साठवून ठेवावीशी वाटते आणि तू जवळ नसलास की पुन्हा पुन्हा आठवून पाहावीशी वाटते.
तुझ्या गालावरची खळी वाटते माझ्या ओठाड दडावी. तुझ्या गालावरची खळी वाटते माझ्या ओठाड दडावी. तू जवळ असलीस की वाटतं अशी घटना वारंवार घडावी, अशी घटना वारंवार घडावी.
तू जवळ असलास की मला काही लागत नाही. तू जवळ असलास की मला काही लागत नाही. तुझा मात्र घसा कोरडा पडतो, मला तहानही लागत नाही.
असं किती पाहू निरखून तुला, किती पाहू निरखून तुला, डोळ्यांची तहानच भागत नाही. तू सदैव माझ्यासोबत राहा, मी दुसरं काही मागत नाही, मी दुसरं काही मागत नाही.
तुझा प्रेमाचा स्पर्श, तुझा प्रेमाचा स्पर्श किती किती रे बोलका. जड झालेला जीव माझा होतो क्षणात हलका, होतो क्षणात हलका.
प्रेम या शब्दातच खूप काही दडलेलं असतं. अगं प्रेम या शब्दातच खूप काही दडलेलं असतं. प्रेमच नसतं या जगात तर विशेष काही घडलंच नसतं, विशेष काही घडलंच नसतं.
खरं सांगू सख्या, या प्रेमामुळेच खूप खूप इतिहास घडले. खरं सांगू सख्या, या प्रेमामुळेच खूप खूप इतिहास घडले. आणखी एक इतिहास घडवण्यासाठी बरं का, आणखी एक इतिहास घडवण्यासाठी मी सुद्धा प्रेमात पडले.
हो, तू जाताना दिसलीस की तुझ्या वाटेकडेच पाय माझे वळतात. तू जाताना दिसलीस की तुझ्या वाटेकडेच पाय माझे वळतात. <laughs> का कोण जाणे, पण रोज रोज असेच मला छळतात, रोज रोज असेच मला छळतात.
समजू नकोस मला भोळी बर का, समजू नकोस मला भोळी, तुझे सारे बहाणे मला कळतात.
असं
<laughs> तुझ्या वाकड्या तिकड्या वाटा शेवटी मलाच येऊन मिळतात, शेवटी मलाच येऊन मिळतात.
एकदा मी माझ्या मनाचा शोध घेत होतो, एकदा मी माझ्या मनाचा शोध घेत होतो.
बर.
नंतर मला आठवलं मी त्याला तुझ्याकडेच सोडून आलो होतो, त्याला तुझ्याकडेच सोडून आलो होतो.
हो. जर तू म्हणतोस की तुझं मन माझ्याकडे सोडून जातोस, जर तू म्हणतोस की तुझं मन माझ्याकडे सोडून जातोस, मग मला सांग तुझ्याजवळ तू किती सावरतोस?
मी माझा राहतच नाही तुझ्या कुशीत मिटल्यावर. अगं मी माझा राहतच नाही तुझ्या कुशीत मिटल्यावर. मला सगळं काही प्राप्त होतं तू मला भेटल्यावर. सगळं काही प्राप्त होतं तू मला भेटल्यावर.
तुझं माझ्यावर प्रेम आहे हे मी केव्हाच ओळखलं होतं. तुझं माझ्यावर प्रेम आहे हे मी केव्हाच ओळखलं होतं. मीही तुझ्यावर मरते असं मी हजार वेळा मनात बोललं होतं.
तू मनातल्या मनात बोलायचं, मी मनातल्या मनात झुरायचं. तू मनातल्या मनात बोलायचं, मी मनातल्या मनात झुरायचं. असं बेभरवशाचं प्रेम सांग किती दिवस करायचं?
फार फार बोलायचे असते हिरव्या हिरव्या बनात, फार फार बोलायचे असते हिरव्या हिरव्या बनात, पण तू जवळ आलास की सारं काही विसरते मी क्षणात.
असं हिरव्या बनाची हिरवाई जशी तुला मोहविते, सखे हिरव्या बनाची हिरवाई जशी तुला मोहविते, तशी तुझ्या ओठांची मोहर मला खुणविते, मला खुणविते.
ओठा ओठात अबोला, ओठा ओठात अबोला, डोळे बोलतात फार, घेना साठवून डोळ्यात, आज माझा तू शृंगार, आज माझा तू शृंगार.
शिळ घालतो ग मला तुझा शृंगार साधा, शिळ घालतो ग मला तुझा शृंगार साधा, रूप पाहून देखणे मी गज झालो तुझ्यावर फिदा, मी ग झालो तुझ्यावर फिदा.
माझं सजणं सवरणं सारं काही तुझ्यासाठीच असतं. माझं सजणं सवरणं सारं काही तुझ्यासाठीच असतं. दूर दूर गेलास जरी तू, मन माझं तुझ्यापाशीच असतं, तुझ्यापाशीच असतं.
माझ्यापेक्षा तुझ्या कानातले झुमकेच नशीबवान, माझ्यापेक्षा तुझ्या कानातले झुमकेच नशीबवान. तुला स्पर्श करायचा त्यांनाच पहिला मान, तुला स्पर्श करायचा त्यांनाच पहिला मान.
अच्छा. मला कळतंय की तुला माझा स्पर्श हवाहवासा वाटतो. मला कळतंय की तुला माझा स्पर्श हवाहवासा वाटतो, पण खरं सांगू, मलाही कधी कधी तुझ्यावर विश्वास ठेवावासा वाटतो.
वाह. हलका हलका स्पर्श तुझा, बोलका बोलका स्पर्श तुझा, हलका हलका स्पर्श तुझा, बोलका बोलका स्पर्श तुझा, तना मनात येई चेतना, मज लाभता हा स्पर्श तुझा, मज लाभता हा स्पर्श तुझा.
तुझा पहिला स्पर्श अबोल होता, तुझा पहिला स्पर्श अबोल होता, दुसरा बोबडा झाला, तिसरा बेभान झाला आणि माझ्यापासूनच मला दूरवर घेऊन गेला.
किती डोळ्यांनी बोलतेस, किती डोळ्यांनी बोलतेस, जरा ओठांना बोलू दे. कोड गुलाबी प्रीतीचं जरा मनाला खोलू दे, कोड गुलाबी प्रीतीचं जरा मनाला खोलू दे.
मला खूप काही बोलायचं असतं, मला खूप काही बोलायचं असतं, पण तू बोलूच देत नाहीस. मनात कितीतरी साचलेलं असतं, पण तू हृदय खोलूच देत नाहीस.
तुझ्या गुलाबी ओठांपेक्षा डावा डोळाच बोलका.
बर.
अगं तुझ्या गुलाबी ओठांपेक्षा डावा डोळाच बोलका, त्यामुळेच होतो बघ भल्या भल्यांचा गलका, त्यामुळेच होतो बघ भल्या भल्यांचा गलका.
माझे कोवळे हे मन सांग कोणाला कळते, माझे कोवळे हे मन सांग कुणाला कळते, भली भुरी ही दुनिया माझ्या डोळ्याशीच खेळते, माझ्या डोळ्यांशीच खेळते.
मऊ रेशमी केसात माळला होतास तू गजरा, मऊ रेशमी केसात माळला होतास तू गजरा, काय सांगू तुला कित्येकांच्या भिरभिरल्या तेव्हा नजरा, कित्येकांच्या भिरभिरल्या तेव्हा नजरा.